शेतकरी बांधवांनो, 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 कारखान्यावर जे आहे ते जी नर्सरी होती, तर ही नर्सरी जी आहे ते एका नामांकित अशा कंपनीला जे आहे ते आपण करार तत्वावर, भाडे तत्वावर दिलेली आहे. हा जो काही आपण ऊस पाहतोय हा आहे 86032चा. तर हा ऊस आहे कारखान्याच्याच बेनेमळ्यामध्ये जे काही लागवड झालेला आपण बघू शकता. एकदम एक 9 ते 10 महिन्याचं हे रसरशीत असं हे बेणं जे आहे ते 86032चं आता भट्टी लावायला चालू केलेली आहे. आपण जर बघितलं मशीनच्या साहाय्यानं प्रॉपर कटिंग आहे, कुठं फणसत नाही, काय नाही. दुसरा विषय आपण जर बघितलं तर खालचे जे काही खराब डोळे असतील किंवा इवन हा जो काही वरचा सुद्धा भाग जो काही कमी म्हणजे व्यवस्थित डोळे फुगीर न झालेले डोळे जे आहे ते हे घेत नाहीत, हे फेकून दिलं जातं, हे मटेरियल डिस्कार्ड केलं जातं. इकडे हे डिस्कार्ड मटेरियल सगळं खालचे दोन म्हणजे मुळ्या सुटलेलं सुद्धा जे आहे ते आपण हे ह्याच्यामध्ये घेत नाहीत आणि प्रॉपर चांगले रसरशीत असलेले डोळे जे आहेत ते आपण कलेक्ट करतो. अशा पद्धतीने हे एवढं मटेरियल तुम्ही बघा सगळं डिस्कार्ड केलेलं आहे, हे आपण वापरत नाही. हा विषय म्हणजे प्रॉपर सायंटिफिक पद्धतीने. दुसरा विषय इथं जे आहे ते गांडूळ खत जे आहे ते टाकून कोकोपीटमध्ये गांडूळ खतसुद्धा टाकून जे आहे ते इथं हे केलं जातं. आणि सोबत जे आहे ते आता इथं दाखवेन मी, हे जे ग्रीन दिसतंय आपल्याला हिरव्या रंगाचं, हे जे आपल्याला दिसत आहेत खडे, तर हे आहेत साफ नावाचं जे बुरशीनाशक आहे ज्याच्यामध्ये मॅनकोझेब आणि कार्बेडिझम हे आंतरप्रवाही बुरशीनाशक ह्याचीसुद्धा जे आहे ते इनॉक्युलेशन इथं केलं जातं. आणि सोबत कीटकनाशकाचे ड्रम मी दाखवेन त्याचीसुद्धा बेणे प्रक्रिया इथं केली जाते. तर जसं आपण सांगितलं तसं हे कार्बेडिझम आणि हे मॅनकोझेब त्याचा वापर. आणि दुसरा विषय जो आहे तो इमिडाक्लोप्रिड जे काही आपण घटक म्हणतोय, तर हा म्हणजे गावची जो आहे तो हा ह्या बॅरलमध्ये जे आहे ते टाकले जातं. आणि अशा पद्धतीनं थोडं उचलून दाखवा बरं हे. ओके, ह्या ज्या आहे त्या अशा पद्धतीनं आंतरप्रवाही निओनिकोटाईड ग्रुपमधल्या कीटकनाशकाची जी आहे ती या पद्धतीनं बेणे प्रक्रिया होती. किती वेळ ठेवता याच्यामध्ये तुम्ही?
15-20 मिनिट.
बा ओके. तर अशा पद्धतीने हे बेणे प्रक्रिया केली जाते आणि त्याच्यानंतर हे पुढं महिला जे आहे ते अशा पद्धतीने ते वापरतात. आता इथं आल्यानंतर सुद्धा एक दुसऱ्या पद्धतीनं सॉर्टिंग जे आहे ते केले जाते. जे लहान लहान जे आहेत तर किंवा तिथं तुटलेले जे काही हे असतील, फणसलेले जे काही डोळे असतील, तर हे अशा पद्धतीनं डिस्कार्ड केले जातात, हे ह्याच्यामध्ये घेतले जात नाहीत आणि चांगलेच डोळे जे आहेत ते याच्यात टाकले. याचं एक आणखीन एक वैशिष्ट्य आहे की आपण हा जो कप पाहतोय हा 60 कपांचा ट्रे असल्या कारणानं ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे न्यूट्रिएंट मीडियम जे आहे ते बसतं, त्याच्यामुळं मुळांची ग्रोथ जी आहे ते चांगली राहते. दुसरा विषय, डोळे जे आहेत हे ह्याच्या वर येत नाहीत, डोळ्यावर पूर्णपणे कोकोपीट राहिल्या कारणानं जे आहे तर त्या तिथं आजूबाजूला फुटलेल्या मुळ्यासुद्धा जे आहे ते खराब होत नाहीत, नष्ट होत नाहीत. हे झाल्याच्यानंतर हे रुटिंग स्ट्रक्चर आहे.
तर ह्याच्यामध्ये आता हे इथं एक आणखीन एक सायंटिफिक विषय आहे की हे सगळं जे काम जे आहे ते पॉलिटनलमध्ये केलं जातं. आतमध्ये जरा तर प्रचंड ह्युमिडिटी आहे. आता मी माझा चष्मा काढून दाखवेन, माझ्या चष्म्यावर जर आपण पाहिलं तर हे सगळं जे आहे ते इथं ह्युमिडिटी मेंटेन होते, त्याचं हे लक्ष नाही, माणूस इथं थांबू शकत नाही. प्रचंड गरमी म्हणजे आपल्याला आता बघा, आपल्याकडं लावलेले आत्ताचे ऊस रानं जर गार चिटलेले असतील तर तिथं लवकर उगून येत नाही, कारण की तिथं टेम्परेचर मेंटेन होत नाही. तर हे टेम्परेचर मेंटेन होण्याच्या अनुषंगानं आपण बघू शकता हे सगळा भाग हो का इथं हे. तर इथं <clears throat> गरमी जी आहे ते प्रचंड असल्याकारणानं स्प्राउटिंग चांगली होते. हे रुटिंग स्ट्रक्चर जे आहे ते सुद्धा इथं प्रचंड मोठी इन्व्हेस्टमेंट करून जे आहे ते उभं करण्यात आलेलं आहे. ते हे प्रॉपर सगळं सायंटिफिक पद्धतीने जे आहे ते हे रोपं तयार करायचं कामकाज या ठिकाणी करण्यात येत आहे.